नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पण शरद पवारांपुढे कधीच झुकणार नाही, जयकुमार गोरे आक्रमक. माझं राजकारण संपलं तरी चालेल, पण शरद पवारांपुढे कधीच झुकणार नाही, असं वक्तव्य करत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मी मंत्री झालोय हे शरद पवारांना अजूनही मान्यच झालं नसल्याचंही जयकुमार गोरे यांनी म्हणत शरद पवारांवर निशाणा साधलाय. हा सामान्य कुटुंबातील आहे, हा कसा आमदार होऊ शकतो? आमदार झालोय हे 10 वर्ष त्यांनी मान्यच केलं नाही, आता मंत्री झालोय हे मान्य होत नाहीये. आजपर्यंत सगळ्या नेत्यांनी त्यांच्यासोबत तडजोड केली असेल, पण मी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव जो कधीही पवारांच्या पुढे झुकणार नाही, असा खरमरीत टोला ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शरद पवारांना लगावलाय. माझं राजकारण संपलं तरी चालेल, बारामतीच्या पुढे कधी झुकणार नाही, असं जयकुमार गोरे यांनी माण तालुक्यातील आंधळी येथील एका कार्यक्रमातील सभेत म्हटलंय. तर बारामतीच्या पुढे झुकलो असतो तर माझी आमदारकी सोपी झाली असती, मात्र यामुळे आपल्या शेतात पाणी आलं नसतं. मी त्यांची गुलामगिरी स्वीकारली असती तर मान खटावला पाणी मिळालं नसतं. माझा विरोध बारामतीला आणि पवारांना अजिबात नाही, मात्र ज्यांनी या तालुक्याला मातीला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना माझा विरोधात आहे, असं मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे.
आमदार झालो हे 10 वर्ष मान्यच केलं नाही त्यांनी. 10 वर्ष गेली आमदार झालं, आता आमदार झालो मान्य झालं, आता मंत्री कसा झाला हे मान्य नाही होत आहे, अजून पण होत नाही. पण यांना माहिती आहे डॉक्टर साहेब, आज तागायत सगळ्या नेत्यांनी त्यांच्यावर तडजोड केली असेल, पण या पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकड्या कधी पवारांच्या पुढे झुकणार नाही आणि कधी झुकणार नाही. माझं राजकारण संपलं तरी चालेल, कधी झुकलो नाही त्या बारामतीच्या पुढे. आणि जर मी बारामतीच्या पुढे झुकलो असतो ना तर माझं आमदारकी सोपी झाली असती, माझी आमदारकी सोपी झाली असती, पण ते आपल्या शेतात पाणी आलं नसतं.